जय हिंद, जय श्रीराम, जय सनातन. दोस्तों, रामदास महाराज या चॅनलमध्ये मी रामदास महाराज सोळशे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. निवडणूक म्हणजे पोरखेळ नव्हे हा जो तुम्ही व्हिडिओ ऐकलाय, म्हणजे थंबनेल बघितलंय, ते एकदम बरोबर आहे मित्रांनो. कारण आता आपण बघतोय लोकसभेची निवडणूक झाली, विधानसभेची निवडणूक झाली, पण यामध्ये असे कित्येक महाभाग आहेत की ज्यांना विकास म्हणजे काय किंवा विकासाचं व्हिजन काय असतं, डेव्हलपमेंट म्हणजे काय, गाव कसं सुधारलं पाहिजे, सिटी कशी सुधारणा केली पाहिजे, याबद्दल <clears throat> या लोकांचं काहीही ज्ञान नसतं. कित्येक लोक असे आहेत, घटनेने यांना अधिकार दिला म्हणून फक्त निवडणूक लढवायची, फॉर्म भरायचे, मोकळं व्हायचं. हजारो असे आहेत की त्यांना गावातून पाचशे मतं मिळत नाही, शंभर मतं मिळत नाही, काही काही तर असे की दहा वीस मतावर ते पडतायत. अशा लोकांनी त्यांची स्वतःची कॅपॅसिटी ओळखावी. आपल्याकडं काय विजन आहे, आपल्याकडं काय नॉलेज आहे, आपण त्या पात्रतेचे आहोत का, आपण आमदार होण्याच्या लेवलचे आहोत का, आपण खासदार होण्याच्या लेवलचे आहे का, आपलं एज्युकेशन शिक्षण त्या लेवलचं आहे का. आपल्याला शिक्षण नाही आणि आपण चाललो नेतृत्व करायला, असे बरेचसे महाभाग आहेत ज्यांच्याकडे अजिबात नॉलेज नाही. फक्त घटनेने आधा अधिकार दिलाय म्हणून माझा हक्क, माझा हक्क, माझा हक्क म्हणून निवडणुकीला फॉर्म भर, ग्रामपंचायतला फॉर्म भर, इकडं फॉर्म भर. अरे तुम्हाला शंभर मतं मिळत नाही, पन्नास मतं मिळत नाही, तुमची लायकी आहे का, तुमची जे कॅपॅसिटी नाही, तर तुम्ही हे उद्योग करता कशाला? कशाला शासनाचा वेळ खाताय, कशाला निवडणुकीत उभे राहत आहे. कित्येक असे आहेत की ज्यांची कॅपॅसिटीच नाही मित्रांनो, परंतु ते फक्त पैसा जास्त झाला या लोकांकडे, काहींकडे पैसा झाला आणि काहींना असं आहे की टाइमपास म्हणून फॉर्म भरायचा, फक्त टाइमपास. माझं मतदान पत्रिकेत नाव आलं पाहिजे आणि मला जनतेने म्हटलं पाहिजे की भावी आमदार, याचे दहा पाच बोर्ड लावायचे आणि भावी आमदार. अरे तुला शंभर मतं मिळत नाही, पाचशे मतं मिळत नाही, तू भावी आमदार कसा होणार? तू जनतेचे काय कामं करतो, विकासाचं व्हिजन काय आहे, या गोष्टी काय आहेत, तुझ्याकडं नॉलेज किती आहे, तुझा अभ्यास किती आहे. निवडणूक आयोगाने काही वर्षानंतर ही विचारणी केली पाहिजे प्रत्येकाला फॉर्म भरताना की बाबा तू विधानसभेचा आमदारकीचा फॉर्म भरतोय, तुझ्याकडं व्हिजन काय आहे, तू तालुक्याचा काय विकास करू शकतो. लोकसभेचा खासदारकीचा फॉर्म भरतोय, तू तालुक्याचा काय विचार डेव्हलपमेंट करू शकतो, जिल्ह्याचं काय हे करू शकतो, या तुझ्या लोकसभा मतदारसंघाचा तू काय डेव्हलपमेंट करू शकतो, तुझ्याकडे काय व्हिजन आहे, हे माहिती यांच्याकडून घेतली पाहिजे. असे बरेचसे महा भाग आहेत, असे बरेचसे व्यक्ती आहेत की यांच्याकडे अजिबात विकासाचं काहीच नॉलेज नाहीये. फक्त यांच्याकडे पैसा असतो. कोण गुंठा मंत्री, कोण काय वेगवेगळे धंदे करतोय, कोण काय करतोय, तो कोण काय करतोय, फक्त फॉर्म भरायचे आणि उभं राहायचं, मी निवडून आलो पाहिजे, मला मत द्या. अरे तुला मत द्यायला तू कॅपॅसिटीचा पाहिजे, तुझ्याकडे नॉलेज पाहिजे, तुझ्याकडे ज्ञान पाहिजे, विकासाचं व्हिजन पाहिजे. आपला देश हा एक समृद्ध आणि चांगले मनुष्य घडवण्यासाठी तुझ्याकडे काय नॉलेज आहे याचा अवश्य विचार करावा. तर बरेचसे असे आहेत फक्त टाइमपास म्हणून फॉर्म भरतात, पन्नास पन्नास शंभर शंभर लोक, हजारो पब्लिक असे की जी फक्त शासनाचा वेळ घेते. तर असं व्हायला नको. लोकशाही म्हणजे अजिबात पोरखेळ नाही मित्रांनो. स्वतःची पात्रता ओळखा आणि तुम्ही जर त्या पात्रतेचे असाल, if you have confidence and you have quality, then you can.
म्हणजे त्यानंतर तुम्ही फॉर्म भरू शकता, त्यानंतर तुम्ही ते लढू शकता, त्यानंतर तुम्ही त्या आवश्यक गोष्टी करू शकता. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. रामदास महाराज या चॅनलला ग्रो करा. जय हिंद, जय श्रीराम, जय सनातन, जय हनुमान.